Shri Swami Samarth सर्वांना. Rising Star Jayshree या चॅनलवर मी जयश्री तुमचं मनपूर्वक स्वागत करते. उद्या आहे mauni amavasya. तसं तर अमावस्या दर महिन्याला येते, पण ह्या अमावस्येचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. उद्या जे अमावस्या आहे त्यात जर आपण कोणतंही दान केलं, कोणतीही देवाची सेवा केली, त्याचं फळ दुप्पट पटीने आपल्याला मिळणार आहे. तर ह्या अमावस्येबद्दल आपण जरा माहिती घेऊया. ही अमावस्या उद्या संध्याकाळी म्हणजे 28 तारखेच्या संध्याकाळी 7:36 सुरू होणार आहे. ती परवा संध्याकाळी 6:05 आहे. मग त्या अर्थाने जर एक अमावस्या तिथी ही बुधवारी 29 तारखेला आपल्याला पाळावयाची आहे. mauni amavasya हा दिवस पापांपासून मुक्तीसाठी व पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि श्रीहरी विष्णूची आणि शंकर भगवानाची कृपा मिळवण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेले स्नान, दान आणि तर्पण ह्याचे दुप्पटपटीने आपल्याला फळ मिळते. आणि ज्योतिषशास्त्रातही मौनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण पवित्र नदीत स्नान केले तर आपल्याला सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते आणि ह्या दिवशी केलेले दानाचे दुप्पट फळ प्राप्त होते. आणि ह्या दिवशी श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची असीम कृपाही आपल्याला मिळते. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या अमावस्याला mauni amavasya म्हणतात. ऐश्वर्यलक्ष्मी दिव्याने आपल्याला सर्व कर्जापासून मुक्ती मिळते. आपल्या घरात धनधान्य, सुख, संपत्ती, ऐश्वर्य येते. आणि ऐश्वर्यलक्ष्मी दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करणार तर तो ईशान्य कोनेला ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला एका प्लेटमध्ये खडं मीठ घ्यायचा आहे आणि त्यावर एक मातीचा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला तुपापासून बनवायचा आहे. तुपाने बनवलेल्या दिव्याने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरी सदैव वास करते. आणि या दिवशी अमावस्या असल्यामुळे आपल्याला त्याचं दुप्पट फळ मिळणार आहे आणि आपल्या घरी सुखसंपत्ती दुप्पट पटीने येणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला एखाद्या वेगळ्या टॉपिकवर जर चर्चा करायची असेल तर त्याविषयी मला तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री Swami Samarth.